नमस्कार. कधी विचार केलाय की अत्याधुनिक तंत्रज्ञान फक्त मोठ्या शहरांपुरतं मर्यादित न राहता खेडोपाडी अगदी प्रत्येकाच्या दारात पोचू शकतं का? आज आपण अशाच एका अनोख्या प्रयत्नाबद्दल बोलणार आहोत, जिथे भारत सरकार आणि जगातली एक टॉपची टेक्नॉलॉजी युनिव्हर्सिटी एकत्र आली आणि जन्म झाला मीडिया लॅब एशियाचा. चला तर मग हा रोमांचक प्रवास समजून घेऊया. हाच तो प्रश्न होता ज्यावर मीडिया लॅब एशियाची संपूर्ण इमारत उभी राहिली. तंत्रज्ञान फक्त काही मोजक्या लोकांसाठीच ठेवायचं की ते प्रत्येक भारतीयापर्यंत पोहोचवायचं? आणि ह्याच एका मोठ्या स्वप्नातून या मिशनचा जन्म झाला. आज आपण हा सगळा प्रवास पाच टप्प्यांमध्ये पाहणार आहोत. एका छोट्याशा कल्पनेतून एक मोठी प्रयोगशाळा कशी बनली आणि पुढे जाऊन तिने एका कॉर्पोरेशनचं रूप घेत देशाच्या भविष्याला कसा आकार दिला, हे सगळं आपण पाहूया. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात आधी हे समजून घेऊया की मीडिया लॅब एशियाची सुरुवात झाली तरी कशी आणि त्यामागे नेमका विचार काय होता. तर मीडिया लॅब एशिया ही एक ना नफा तत्वावर चालणारी संस्था होती. पण इंटरेस्टिंग गोष्ट ही होती की यात जगातली नंबर 1 टेक्नॉलॉजी युनिव्हर्सिटी MIT आणि भारत सरकारांनी एकत्र काम केलं होतं. त्यांचा उद्देश एकच होता, तंत्रज्ञानाचा फायदा फक्त श्रीमंतांनाच नाही, तर भारतातल्या प्रत्येक सामान्य माणसाला व्हायला हवा. त्यांचं ध्येय अगदी स्पष्ट होतं, नाही का? सामान्य माणसाला सक्षम बनवणं, तेही टेक्नॉलॉजीच्या मदतीने. त्यांना फक्त नवनवीन मशीन किंवा सॉफ्टवेअर बनवायचे नव्हते, तर लोकांचं आयुष्य खऱ्या अर्थाने बदलायचं होतं. 75 हा काही छोटा आकडा नाहीये. त्यांनी तब्बल 75 असे प्रकल्प पूर्ण केले ज्यांनी लोकांच्या जीवनावर थेट परिणाम केला. हे त्यांच्या कामाचं आणि दूरदृष्टीचं एक मोठं उदाहरण आहे. या टाइमलाईनकडे पाहिल्यावर आपल्याला या संस्थेचा प्रवास लक्षात येतो. 2001मध्ये एका कल्पनेच्या रूपात सुरुवात झाली आणि 2017पर्यंत ती डिजिटल इंडिया कॉर्पोरेशन बनली. खरंच एक शानदार प्रवास होता हा. आता वळूया शिक्षणाकडे. मीडिया लॅब एशियाने तंत्रज्ञानाचा वापर करून मुलांचं शिक्षण सोपं आणि चांगलं कसं बनवलं, चला पाहूया. आपल्या देशात प्रत्येक मुलापर्यंत चांगलं शिक्षण पोहोचवणं हे खूप मोठं आव्हान आहे, विशेषतः दुर्गम गावांमध्ये जिथे वेगवेगळ्या भाषा बोलल्या जातात. मीडिया लॅब एशियानं याच आव्हानाला टेक्नॉलॉजीच्या मदतीनं उत्तर देण्याचा प्रयत्न केला. पण त्यांनी हे केलं कसं? तर त्यांनी सहायिकासारखे प्रकल्प बनवले जे मुलांना त्यांच्या स्वतःच्या भाषेत शिकवायचे. ज्ञानपीडिया नावाचं एक पोर्टल बनवलं ज्याने विकिपीडियासारखीच हजारो विद्यार्थ्यांना मोफत माहिती दिली. इतकंच नाही, तर IIT खरगपूरसोबत मिळून एक असं AI system बनवलं जे मुलांना स्वतःहून शिकायला मदत करतं. शिक्षणानंतर आता बोलूया दोन अत्यंत महत्त्वाच्या गोष्टींबद्दल, आरोग्य आणि रोजगार. या दोन्ही गोष्टी प्रत्येकाच्या आयुष्यात खूप महत्त्वाच्या आहेत, नाही का? आपल्याला माहितीच आहे की गावांमध्ये चांगली वैद्यकीय सेवा मिळणं आजही किती कठीण आहे. मीडिया लॅब एशियाने या समस्येवर उपाय शोधण्यासाठी तंत्रज्ञानाचा खूप प्रभावीपणे वापर केला.
त्यांनी सेहतसाठी आणि ई धन्वंतरी यांसारख्या प्रकल्पांमधून टेलिमेडिसिनची संकल्पना थेट गावांपर्यंत पोचवली. म्हणजे लोकांना घर बसल्या किंवा जवळच्या केंद्रातून मोठ्या शहरांमधल्या डॉक्टरांचा सल्ला घेणं शक्य झालं. ई धन्वंतरी हा प्रकल्प प्रत्येक दारात डिजिटल आरोग्य या संकल्पनेचे एक उत्तम उदाहरण आहे. यामुळे डॉक्टर आणि रुग्ण यांच्यातलं अंतरच जणू काही संपलं आणि लोकांना वेळेवर योग्य उपचार मिळू लागले. आरोग्यासोबतच रोजगारासाठीही तंत्रज्ञानाचा वापर झाला. ई सगू या पुरस्कार विजेत्या प्लॅटफॉर्मने शेतकऱ्यांना शेतीबद्दल योग्य आणि वैज्ञानिक सल्ला दिला, तर ई गल्लाने छोट्या व्यापाऱ्यांचं दुकान सांभाळण्याचं काम खूप सोपं केलं. आता आपण मीडिया लॅब एशियाच्या एका अशा कामाबद्दल बोलणार आहोत जे खरंच मनाला स्पर्शून जातं. त्यांनी दिव्यांग व्यक्तींसाठी असं तंत्रज्ञान बनवलं ज्याने त्यांचं आयुष्यच बदलून टाकलं. त्यांनी श्रुती दृष्टीसारखे प्रकल्प तयार केले जे कोणताही मजकूर आवाजात किंवा ब्रेल लिपीत रूपांतरित करू शकायचे. साफा नावाचा सॉफ्टवेअरने तर दृष्टीहीन व्यक्तींसाठी इंटरनेटचे दरवाजेच उघडले. आणि इतकंच नाही तर रवींद्रनाथ टागोर यांच्यासारख्या महान साहित्यिकांचं साहित्य त्यांनी ब्रेलमध्ये उपलब्ध करून दिलं. साफा म्हणजेच सर्वांसाठी स्क्रीन ॲक्सेस हे एक असं सॉफ्टवेअर होतं जे स्क्रीनवर लिहिलेलं सगळं काही वाचून दाखवायचं. विचार करा, ज्यांना नीट दिसत नाही त्यांच्यासाठी या एका सॉफ्टवेअरने माहितीचं जगच खुलं केलं. आता आपण या कथेच्या शेवटच्या आणि तितक्याच महत्त्वाच्या टप्प्याकडे आलो आहोत. इथे आपण पाहणार आहोत की मीडिया लॅब एशियाचं पुढे काय झालं आणि ती एका मोठ्या कॉर्पोरेशनमध्ये कशी बदलली. 2017 साली एक मोठा बदल झाला. मीडिया लॅब एशिया आता एका नव्या, अधिक मोठ्या मिशनसाठी तयार झाली होती. तिची ओळख आणि उद्देश दोन्ही बदलले, कारण आता तिच्यासमोर एक देशव्यापी ध्येय होतं. फरक अगदी सोपा आहे. मीडिया लॅब एशियाचं काम हे छोट्या छोट्या विशिष्ट समस्यांवर नवीन उपाय शोधणं होतं, जसे एखादी प्रयोगशाळा करते. पण डिजिटल इंडिया कॉर्पोरेशनचं काम संपूर्ण देशासाठी डिजिटल इंडिया हा महाप्रकल्प राबवणं होतं. म्हणजे एका प्रयोगशाळेपासून राष्ट्रीय एजन्सी बनण्यापर्यंतचा हा प्रवास होता. तर मीडिया लॅब एशियाची हीच नवीन ओळख आहे डिजिटल इंडिया कॉर्पोरेशन. ही इलेक्ट्रॉनिक्स आणि IT मंत्रालयाच्या अंतर्गत काम करणारी एक न नफा कंपनी आहे आणि आज संपूर्ण देशाच्या डिजिटल इंडिया कार्यक्रमाचं नेतृत्व तीच करते. थोडक्यात सांगायचं तर ही कहाणी आहे एका छोट्याशा प्रयोगशाळेतल्या नाविन्यपूर्ण विचारांची, जी पुढे जाऊन संपूर्ण राष्ट्राची महत्त्वाकांक्षा बनली. हा बदल आणि विकासाचा एक खरंच प्रेरणादायी प्रवास आहे. आणि शेवटी हाच प्रश्न आपल्या सर्वांसाठी आहे. टेक्नॉलॉजी ज्या वेगाने बदलतीये ते पाहता डिजिटल इंडियासमोर पुढचं मोठं आव्हान काय असेल आणि त्या आव्हानांना तोंड देण्यासाठी आपण कसे तयार राहू शकतो? नक्की विचार करण्यासारखा प्रश्न आहे.